चलेगा.
अजितदादा पवारांचा आझाद समाज पक्षाच्या वतीने दौंडी आंदोलन करून निषेध नोंदवण्यात आला. हिंगोली शहरातील संविधान चौकात आझाद समाज पक्षाच्या वतीने दौंडी आंदोलन करण्यात आले. अनुसूचित जाती जमातीचा निधी अजितदादा पवार यांनी इतरत्र वळून या समाजावर अन्याय केल्याचा निषेधात हे आंदोलन होते. पक्षाचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट रावण धाबे, जिल्हाध्यक्ष आनंद धुळे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात दिनेश जमदाडे, देवजी असोले, आकाश इंगोले, नंदू कांबळे, रवी गायकवाड, दिनेश मुडे, गजानन घोळे, सूरज कांबळे, श्याम राऊत, बाळू भगत, लक्ष्मण ढगे, सारिका वाडवे, उषा पांढरे, सुवर्णा धुळे, संजनाबाई धुळे, सुशीलाबाई ढगे, राजाराम धुळे, सिद्धार्थ पांढरे, विजय मुडे, सूरज कांबळे सह आदी कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. या आंदोलनात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर SC/ST कायद्याखाली गुन्हा दाखल करा अशा प्रमुख मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
तुम्ही काय प्रतिक्रिया सांगणार?
महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अनुसूचित जाती जमातीचा निधी इतर योजनांमध्ये वर्ग केलेला आहे. या घटनेचा, या निर्णयाचा आम्ही तीव्र शब्दामध्ये आझाद समाज पार्टीच्या वतीने निषेध करतो. हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष आनंदजी धुळे आणि त्याचबरोबर आझाद समाज पार्टीचे हिंगोली जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने संविधान कॉर्नर हिंगोली येथे दौंडी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या दौंडी मोर्चामध्ये आझाद समाज पार्टीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. या आंदोलनाच्या माध्यमातून अशी मागणी करीत आहोत की या अनुसूचित जाती जमातीच्या निधीला संवैधानिक संरक्षण आहे आणि घटनेने त्याला संरक्षण दिलेलं आहे. या योजनेचा निधी इतरत्र कुठेही वळवला जाणे शक्य नाही, वळवला जाऊ शकत नाही. असं असताना सुद्धा अजित पवार यांनी हा निधी इतर योजनांमध्ये वळवलेला आहे. त्यामुळे अनुसूचित जाती आणि जमातीच्या योजनांची अंमलबजावणी करण्यामध्ये प्रचंड अडथळे निर्माण होत आहेत. भविष्यामध्ये असले प्रकार होऊ नयेत यासाठी राज्य शासनानं यामध्ये गांभीर्यानं दखल घ्यावी आणि त्याचबरोबर अजित पवार यांनी आमच्या निधीची इतरत्र जे वळवण्यात आलेलं आहे, आमच्यावर जो अन्याय केलेला आहे, या अन्यायाच्या अनुषंगाने आम्ही अजित पवार यांच्यावर अनुसूचित जाती जमाती कायद्यानुसार, ॲट्रॉसिटी कायद्यानुसार लवकरच हिंगोली येथे फिर्याद देणार आहोत, जेणेकरून भविष्यामध्ये कोणत्याही मंत्र्याची हिंमत नाही झाली पाहिजेत की आमच्या निधीची अशा प्रकारे गैरवापर करावा. आणि या मोर्चाच्या माध्यमातून सर्व हिंगोली जिल्ह्यातील लोकांना सुद्धा आम्ही अशी विनंती करतो की या संदर्भामध्ये जास्तीत जास्त संख्येने आवाज उठवावा, या घटनेचा जाहीर निषेध करावा. जय भीम, जय भारत.